पंढरपूर शहरातील राजकीय घडामोडींमध्ये नेहमीच चर्चेत राहणारा प्रभाग क्रमांक 6 पुन्हा एकदा निवडणूक रंगात न्हाऊन निघालाय. सलग दोन कार्यकाळात जनतेच्या विश्वासाचा मान राखत विजयी ठरलेले नगरसेवक सुजित उर्फ राजू सर्वगोड यंदाही पंढरपूर शहर विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारीसाठी सज्ज झाले. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वगोड यांनी प्रचाराची गती वाढवली आहे. विकास कामांच्या जोरावर हॅट्रिकची जोरदार चर्चा. प्रभागात गेल्या 5 ते 10 वर्षात झालेल्या रस्ते, ड्रेनेज, पाणीपुरवठा, सार्वजनिक सुविधा, क्रीडांगणे आणि सामाजिक कार्यक्रमांच्या उपक्रमांबद्दल स्थानिक नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. याच कामगिरीच्या आधारावर सर्वगोड पुन्हा एकदा विजयाची हॅट्रिक नोंदवतील असा ठाम विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांपासून नागरिकांपर्यंत व्यक्त केला जात आहे. सर्वगोड गेल्या काही दिवसांपासून घर घर संपर्क मोहीम सुरू ठेवत असून प्रभागातील प्रत्येक घटकांशी संवाद साधण्यावर भर देत आहेत. महिलांपासून युवकांपर्यंत सर्वांनी पाठिंबा दर्शवल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद, परिचारकांकडूनही कौतुक. 2 दिवसांपूर्वी काढलेली सर्वगोड यांची प्रचार रॅली विशेष चर्चेचा विषय ठरली. या रॅलीत स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे प्रभागातील परिचारक आणि आरोग्य सेवा कर्मचारी यांनी रॅलीबाबत व्यक्त केलेले कौतुक लक्षवेधी ठरले. प्रभागात आरोग्यविषयक सुविधा, संजीवनी केंद्रे, रुग्णवाहिकांची उपलब्धता आणि आरोग्य शिबिरं आयोजित करण्यासाठी सर्वगोड यांनी दिलेल्या सहकार्याचं त्यांनी कौतुक केले. परिचारकांच्या म्हणण्यानुसार कोरोना काळापासून विविध आरोग्य उपक्रमात सर्वगोड यांनी दिलेली मदत आणि तत्पर प्रतिसादामुळे प्रभागातील आरोग्य व्यवस्था अधिक सक्षम झाली आहे. त्यामुळे रॅलीतील जनतेचा प्रतिसाद काहीसा आश्चर्यकारक नाही. प्रचाराचा वेग वाढणार. प्रभागात वाढत्या राजकीय हालचाली पाहता आगामी काही दिवसात प्रचाराची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता आहे. विरोधकांनी तयारी सुरू केल्यानं प्रभाग क्रमांक 6 मध्ये रंगतदार सामना पाहायला मिळण्याची चिन्ह दिसत आहेत. सध्या मात्र प्रभागातील सार्वजनिक चर्चांमध्ये एकच प्रश्न घुमतोय, सर्वगोड यांची हॅट्रिक नक्की. हीच चर्चा निवडणूक जवळ येताच अधिक गती घेणार हे निश्चित.